विश्वात असा सोहळा कुठेही पाहायला मिळणार नाही, इतका हा आनंदित सोहळा आहे. पण जोपर्यंत आपण या वाटेवर येऊन अनुभव घेणार नाही तोपर्यंत त्याचा आनंद आपल्याला मिळणार नाही. अरे भगवंत सुद्धा हा सोहळा पाहण्यासाठी स्वर्गातून या मृत्यूलोकात येतात.
बरोबर.
इतका भारी सोहळा हा आहे. खरोखर जीवनात येऊन आपण कमीत कमी एकदा तरी ही वारी करावी, हीच सगळ्यांना विनंती.
धन्यवाद, धन्यवाद. बोला थोडंसं काय.
जय हरी माऊली. हा सोहळा खरोखर माऊलींना सांगितलाच आपण, आतापर्यंत कुठे विश्वात कुठेही नाही या ठिकाणी पाहायला मिळत.
ठीक आहे, ठीक आहे.
हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हा. माऊलीकडे आणि पांडुरंगाकडे आमची एवढीच इच्छा आहे की हन- ही अन्नदानाची जी सेवा आहे ही अविरत होत राहू, आमच्याकडून घडत राहू, हीच पांडुरंगाला एक आमची मागणी आहे.
तर धन्यवाद संपूर्ण टीमचं. आणि मस्तपैकी यांनी वारकऱ्याला म्हणजे दरवर्षीप्रमाणे यांचं अन्नदान चालू आहे, पाहू शकता. आणि व्यवस्थितपणे सगळे वारकरी पण अन्नदान घेतात. तर रामकृष्ण हरी. माऊली, आपण चाललो सध्या माळशिरसला. तर इथं अन्नदान चालू आहे, वर पाणी सेवा येवला नाशिक. तर हे माऊली हो आपता जेवण. रामकृष्ण हरी माऊली. इथं जेवण आहे, पाहू शकता तुम्ही. पोळी आणि मटकीची भाजी आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
ओळखलं का?
हा हा बोला.
यांचं जेवण आहे आत्ताच हे काय एवढ्याच नाही, जेवण करतो ना.
बरं बरं, केले जेवण केले का? करा करा करा.
यंदा पण यांचं आपण मागच्या वर्षी दाखवलं होतं जे जेवणाचं, तुमचं बर्फीचं जेवण होतं, बरोबर आहे की नाही?
हो, ब- बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
तर चला चला.
काय वाट पाहून राहिले तुमची, तुमची वाट पाहून राहिले.
हा हा हे काय ते फोन केला होता तुम्ही आणि आपल्याला यांनी फोन पण केला होता की तुम्ही आले की नाही, बरोबर आहे की नाही?
हो, हा हा, हो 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 हो, तेच केलं होतं.
तर यांचं जेवण आहे आज. आणि जेवणामध्ये आजचा मेनू काय आहे वारकऱ्यांसाठी?
बेसन पोळी झाली सकाळी आणि आता मटकीची भाजी आणि पोळी, शेव बुंदी आजचे आयटम हा आहे.
हा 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 आजचा आयटम हा असणार आहे. म्हणजे आपलं जेवण किती आ, आ, याच्यापासून सुरू झालेलं आहे ना, सासवडपासून पण हा वाखरीपर्यंत आहे रोज आहे, बरोबर आहे.
पासून तर वाखरीपर्यंत रोज बेसन पोळी, रोज रोज.
तर आज आपल्याला भेटलेत. तर मी इथं आंघोळ करीत होतो, इकडे येत होतो तेव्हा तुम्ही भेटले, त्याच्यामुळे म्हणलं कॉल करणारच होतो. तर यांचा हे बघा, दरवर्षीप्रमाणे यंदा ही वारकऱ्यासाठी जेवण आहे, पाहू शकता. आणि त्यांचा आजचा आयटम आपण पाहू काय आहे ते. तर हे माऊली माऊली, तर पाहू शकता शेव भाजी आणि मटकीची भाजी आहे आणि पोळी आहे आणि मस्तपैकी वारकऱ्याला चालू आहे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम,
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम,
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 अरे
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव
तर आपले एक एक माऊली घेऊन चालले आहे सध्या. तर बोलणार आहे का आता कोणी सध्या? बोलन का तुमच्या टीम पैकी? बोलणार आहे का?
एकनाथ नामदेव तुकाराम
काय सांगणार आहे का तुमच्या ग्रुप विषयी माहिती सांगणार का?
सांगू ना.
चला आपण बोलू.
एकनाथ नामदेव तुकाराम.
ठीक आहे, मी थोडीशी गर्दी दाखवतो. हे आपले सगळे माऊली घेण्यासाठी आलेले आहेत. जारी माऊली ही ब- भरपूर अशी लाईन लागली बरं का जेवणासाठी. मटकीची भाजी वगैरे ओळखलं का?
हो, वा वा वा.
हा, मागच्या वर्षी ओळखलं का? मागच्या वर्षी होती बर्फी, यंदा काय?
यंदा मिसळ आहे, मिसळ शेव, त्याच्यासोबत कांदा आहे, चपाती, बर्फी.
हा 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 असं आहे. आणि आपलं सासवडपासूनच जेवण असतं ना?
यंदा वापस होता सासवड ते पंढरपूर.
पंढरपूर
पंढरपूरला तीन दिवस राहते सारखं एका जाग्यावर.
असं आहे का? पंढरपूरमध्ये कुठे राहते?
आणि रोजचा एक हा पंढरपूरला वाखरी लोखंडे वस्ती, वाखरीला लोखंडे वस्ती, भाऊसाहेबच्या दुकानावर
वाकरे आखरी का? असं आहे का? बरं बरं बरं. हे आपण मागच्या वर्षी यांचं अपडेट घेतलं. मटकी भाजी, हा मटकी भाजीची बी इथं रेडी आहे.
मटकी भाजी.
तर यांची भरपूर मोठी टीम आहे. आपण मागच्या आणि मशीन वगैरे असते त्यांचं अं, कणिक मळण्यासाठी भरपूर. हे बघा, येवला गाव आहे ना तुमचं? येवला, येवलावरून येवल्यावरून येत ना यांचे. येवला ते वाशिम म्हणजे भरपूर दोन जण आहे लो म्हणजे तुमची टीम असं आहे का? हा घेतले घेतले. हे काय घेऊ ना, येवल्यावले आहेत का? बरोबर. तुमचं मागच्या वर्षी शूट केलं आपण. हा हा या चॅनलवर. तर पाहू शकता यांचं जेवण आहे. तर मस्तपैकी वारकरी आपले जेवण घेतात. बोला का बोला तुमच्या टीम पैकी बोला.
जय हरी माऊली.
हा
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, साष्टांग सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
नमस्कार. पंढरीनाथ भगवान.
भगवान की जय. कसं वाटतंय तुम्ही दरवर्षीप्रमाणे या वर्षी अन्नदान चालू आहे तुमचं,
आनंदच येतो अन्नदान करायला, माऊलीची सेवा करायला आनंदच येतो. कायम येतो, कायम येतच राहील तो आनंद, तर येतच राहणार आहे.
अजून काय सांगणार बरं तुम्ही?
काय यावर्षी माऊलीची वारी पण मस्त आहे, गर्दी आहे भरपूर, पाऊस पाणी सगळा चांगला झालेला, त्याच्यामुळे गर्दी पण आहे माऊलीच्या वारीत.
हा
सुखसुविधा चांगल्या आहे यावर्षी, गव्हर्नमेंटकडून पद्धतशीर सोया पण केलेल्या सगळ्या, पण मजा पण येते.
ठीक आहे ठीक आहे.
पाऊस नाही त्याच्यामुळं.
काय सांगणार काय वारी? तुम्ही तर फर्स्ट टाइम दिसत, मागच्या वर्षी होते का?
हो,
होते का? काय सांगणार, यंदा कसं वाटतंय का वारीमध्ये?
काय नाही, यावेळेस वरुण राजाने चांगली कृपा केली, वारकऱ्यांची कमी हाल होत आहे, चांगलं वाटतं.
हा का? काय बोलणार का? बोला बोला, काय जे वाटतंय ते मनातून बोलायचं.
आणि ह्यावेळी पाऊस नाही पडला म्हणून खूप प्रॉपर छानपणाने हे झालंय.
नियोजन झालं हो. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बोला बोला भाऊ, बोला थोडस, बोला बोला.
रामकृष्ण हरी.
कसं वाटतंय काय?
खरोखर
हा
हा जो आनंद आहे तो आगळा आणि वेगळा आहे. असा आनंद आपल्याला दुसरीकडे कुठेही पाहायला मिळणार नाही. हा जो सोहळा आहे पूर्ण असा सोहळा कुठेही पाहायला मिळणार नाही, इतका हा आनंदित सोहळा आहे. पण जोपर्यंत आपण या वाटेवर येऊन अनुभव घेणार नाही तोपर्यंत त्याचा आनंद आपल्याला मिळणार नाही. अरे भगवंत सुद्धा हा सोहळा पाहण्यासाठी स्वर्गातून या मृत्यूलोकात येतात.
बरोबर.
इतका भारी सोहळा हा आहे. खरोखर जीवनात येऊन आपण कमीत कमी एकदा तरी ही वारी करावी हीच सगळ्यांना विनंती. बोला डॉक्टर.
धन्यवाद धन्यवाद. बोला थोडस काय.
जय हरी माऊली. हा सोहळा खरोखर माऊलीनं सांगितलाच आपण, आतापर्यंत कुठे विश्वात कुठेही नाही या ठिकाणी पाहायला मिळत.
ठीक आहे ठीक आहे.
हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हा. माऊलीकडे आणि पांडुरंगाकडे आमची एवढीच इच्छा आहे की हन- ही अन्नदानाची जी सेवा आहे ही अविरत होत राहू, आमच्याकडून घडत राहू, हीच पांडुरंगाला एक आमची मागणी आहे.
तर धन्यवाद संपूर्ण टीमचं. आणि मस्तपैकी यांनी वारकऱ्याला म्हणजे दरवर्षीप्रमाणे यांचं अन्नदान चालू आहे, पाहू शकता. आणि व्यवस्थितपणे सगळे वारकरी पण अन्नदान घेतात. तर रामकृष्ण हरी.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक करुणा वरुणाच्या कृपेने आज आमचं कितवा दिवस आपला? आज सातवा दिवस.
सातवा.
आम्ही सासवडपासून तर वाखरीपर्यंत हा रोज अन्नदान सोहळा सुरू आहे आणि हे माऊली आमच्याकडून करून घेते, त्याबद्दल माऊलीचे खूप खूप धन्यवाद, पांडुरंगाचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी आम्हाला हे सौभाग्य दिलेलं आहे. जय हरी.
जय हरी जय हरी जय हरी. बस बस बोल बोला.
रामकृष्ण हरी माऊली. आजचा दिवस आहे तेरावा,
सातवा सातवा.
सातवा.
आजचा सातवा दिवस आहे. अं, इथून आळंदीपासून ते पंढरपूरपर्यंत अं, माऊलीचे अन्नदान वाटप चालू राहते. आजचा सातवा दिवस आहे आणि आता इथून समोर अं, माळशिरस अं, वाखरीपर्यंत चालू राहते. अं, खूप च- चांगला वाटतंय माऊलीचा अं, अनुभव, खूप चांगला अनुभव येतो. अं, माझं या वर्षीचं दुसरं वर्ष आहे. मी याच्या अगोदरल्या वर्षी आलो होतो वारीमध्ये. तर खूप सर्वजण एकदम व्यवस्थितपणे चांगल्या चांगल्या रीतीने आपलं आप आप- आपापलं कार्य पार पाडतात. अं, प्रत्येकजण अं, स- प्रत्येकाकडे स्वतःचं अं, काहीतरी वेगळं वेगळं काम वाटून दिलेलं आहे असते. ते सर्वजण आपापलं काम व्यवस्थितपणे पार पाडतात. एकदम एकदम.
तर धन्यवाद धन्यवाद.